दरम्यान येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू झालेला आहे. धुळ्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. शरद पाटील राष्ट्रवादीत जाणार असल्याची माहिती मिळते. अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. राज्यात झालेल्या सत्ता बदलानंतर आता त्यांनी पुन्हा शिवबंधन हाती बांधलं होतं, मात्र आता शरद पाटील हे पुन्हा ठाकरे गटाला Jai Maharashtra करत राष्ट्रवादी Congress म्हणजेच अजित पवारांसोबत जाणार असल्याची माहिती मिळते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी. तुषार, खरं तर आता येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आउटगोईंग इनकमिंग सुरू झालेला आहे. ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, प्राध्यापक शरद पाटील हे माजी आमदार होऊन चुकलेले आणि ठाकरे गटामध्ये त्यांनी 2004 मध्ये पक्ष प्रवेश केला होता. त्यानंतर 2009 मध्ये हे निवडून देखील आले होते. धुळे ग्रामीण मतदारसंघामधून हे आमदार म्हणून या ठिकाणी शिवसेनेमध्ये हे शिवसेनेच्या तिकिटावरती निवडून आले होते. माजी मंत्री रोहिदास पाटील यांचा पराभव यांनी या ठिकाणी केला, परंतु आता या ठिकाणी त्यांनी मध्येच Congress मध्ये देखील पक्ष प्रवेश केला होता. त्यानंतर आता पुन्हा ते शिवबंधन बांधून ते Uddhav Thackeray गटात गेले होते, परंतु आता पुन्हा ते आता राष्ट्रवादीमध्ये गेल्याने या ठिकाणी ठाकरे गटाला हा मोठा धक्का बसणार आहे. एकीकडे पाहता गेला आता स्थानिक स्वराज्याच्या ह्या निवडणुका लागतील आणि त्या अनुषंगाने आता हा पक्षप्रवेश या ठिकाणी उद्धव गटाला मोठा धक्का बसणार आहे.
जी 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 धन्यवाद तुषार तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.